मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपल्या एका सबस्क्रायबरांसोबत घडलेलो एक सत्य अनुभव घेऊन इलेलो आसय. ते एका फॅक्टरीत नुकतेच कामाक लागले होते आणि पहिल्याच दिवशी रात्री त्यांच्यासोबत जो काय प्रकार घडलो त्या प्रकारान त्यांनी थंय काम करूचच सोडून दिल्यानी इतको तो सगळो भयंकर प्रकार होतो. आता नेमका असा काय घडला ता तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच. पण त्याआधी तुमच्या सगळ्यांचे खूप माका मेसेज इले की दादा माका टी-शर्ट विकत घेवचा असा. तर ह्या जा आपल्या मालवणी बोक्याचा टी-शर्ट हा तर अखेरीस मी तुमच्या सगळ्यांसाठी विकत घेऊन इलेलो आसाय. 333 म्हणजे 333 रुपयात तुमका ह्या टी-शर्ट मेळाक शकता. फक्त सगळ्यांका एकच विनंती की लवकर लवकर ऑर्डर देवा, कारण आधीच 10 ऑर्डर माझ्याकडे इल्यात आणि आता माझ्याकडे जास्त टी-शर्ट उरली नाहीत आणि आता व्हिडिओ नंतर सगळेजण अजून ऑर्डर करतील. त्यामुळे तुमका व्हॉट्सॲप नंबर जो दिसता त्या नंबरवर माका मेसेज करा आणि ही फक्त लिमिटेड ऑफर असा आणि खास ती तुमच्यासाठी एकदम कमी दरात ह्या टी-शर्ट मी तुमका घेऊन इलय. ही जास्त वेळ ऑफर रावाची नाय, त्यामुळे लवकर लवकर ऑर्डर केलास तर तुमका 1-2 दिवसातच त्या टी-शर्ट घरपोच येऊक शकता. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुमका ह्या टी-शर्ट नक्की आवडात. चला तर मग आता आपण वळूया आपल्या आजच्या ह्या सत्य अनुभवाकडे. नमस्कार, माझं नाव तानाजी होळकर. आज मी तुमका मी स्वतः अनुभवलेलो एक सत्य अनुभव सांगणार आसय. माझं आत्ता वय आसा 35 आनी ह्यो सगळो प्रकार माझ्या वयाच्या 24व्या वर्षी घडलो होतो. मी साताऱ्यातल्या एका खेडेगावात रवायचंय. माझ्या घरची परिस्थिती काय तेव्हा चांगली नाही होती. आमचा एक छोटासा घर होता. त्या घरात आम्ही अक्षरशः 7-8 जण रवायचो, ज्यात माझे आई वडील, आजी आजोबा, काका काकी, त्यांची 2 मुलं आणि मी आणि माझे 2 बहिणी असे सगळेजण त्या घरात रवायचो. ते दिवस खूप हालाकीचे होते. घरात जास्त कोण कमवणारा नाही होता. जास्त करून आम्ही शेती वगैरेच करायचो आणि माझे वडील एका ठिकाणी कामावर जायचे, पण त्यांका पगार वगैरे नाही मिळायचो. मजुरीवर त्यांका काम मिळायचा, त्यामुळे पैसो अडको लहानपणापासूनच कमी होतो. संपूर्ण घरातले काम करूकच धडपड करायचे, त्यामुळे मुलांकडे लक्ष देऊक त्यांका वेळच नाही गावलो. त्यामुळे मुला काय करतात ह्या काय त्यांनी बघूक नाही, ज्यामुळे आमचं अभ्यासाकडे लक्ष नाही. बघता बघता माझी 10वी वगैरे पूर्ण झाली. टक्के वगैरे काय माका चांगले नाही होते आणि खरा सांगूचा तर मी एकदा नापाससुद्धा झालो होतंय.
त्यामुळे घरच्यांनी सुद्धा आशा सोडून दिलेल्यानी की एका चांगली नोकरी वगैरे मिळात. म्हणून ते माका नेहमी म्हणायचे की खंयची नोकरी गावात ती एकदाची धर आणि चार पैसे कमव, मग तुझं आम्ही लगीन लावून देतो. पण शिक्षण नसल्यामुळे माका तशी नोकरी गावत नाही होते. माझे काही गावातले मित्र होते, त्या मित्रांसोबत मी अडेतडे फिरायचंय, कामं शोधायचंय, छोटी मोठी कामं गावायची, पण ती तात्पुरती. काम केल्यावर त्या दिवसाची मजुरी गावायची, काम नसलं की मग पैसो बिसो काय नाही. त्यामुळे काय करूचा ह्याच माका समजानाय. आणि लहानपणापासून मी आधीच भित्रो, अंधाराची माका प्रचंड भीती. म्हणजे तुमका थोडक्यात सांगूचा तर तेव्हाच्या काळी आमच्या घरात संडास वगैरे नसायचे. म्हणजे जेव्हा मी लहान होते तेव्हा मी कधी कधी आईक नाहीतर ताईक माझ्यासोबत बाहेर लघवीक वगैरे घेऊन जायचंय. म्हणजे माका एकट्याक बाहेर जाऊक खूप भीती वाटायची, माझी हिंमतच होत नाही होती. ज्यामुळे माका सगळेजण लहानपणापासूनच भित्रो म्हणायचे. आणि त्यानंतर मी मोठं झालोय, पण तरीसुद्धा मनात रात्रीची थोडी भीतीच होती. पण एक दिवशी झालं असं, मी आणि माझा मित्र नरेंद्र असेच आम्ही कामाच्या शोधात होतो. आमकां असं एक काम हया होता ज्या कामासून आमकां म्हयन्याच्या म्हयन्याक पगार गावात आनी असं कायमस्वरूपी काम वगैरे गावता काय हेच्या आमी शोधात होतो. बघता बघता नरेंद्रक अशी एक बातमी समाजली की एक गावाच्या भायर एक factory आसा ज्या ठिकाणी काही मजूर हवे आहेत. म्हणून आम्ही सहजच सायकल काढलो आणि त्या फॅक्टरीच्या दिशेन गेलो. तेव्हा गाडी वगैरे नाही होते. जवळजवळ आमच्या गावापासून 5-6 किलोमीटर अंतरावर ती factory होती. आम्ही आपले गेलो आणि थंय आपली विचारपूस करूक लागलो की आमकां काम हया होता, काम हा काय. तेव्हा एक दोन थंयच्या कामगारांनी आमकां सांगितल्यानी की बाजूक एक केबिना थंय साहेब बसल्यात, तेंकां जावन विचारा. तेव्हा आमचे कपडे पूर्ण जुने आणि मळके होते, पण तरीसुद्धा काम तर होया होता. म्हणून त्याच अवस्थेत आम्ही वैसा शर्ट वगैरे झाडून त्या केबिनच्या आतमध्ये शिरलो. आतमध्ये साहेब खुर्चीवर बसलेले. थंय गेल्यानंतर माझी तर काही हिंमत झाली नाही, पण माझो मित्र नरेंद्र तसो डेरिंगबाज होतो. तोच पुढे सरकलो आणि म्हणालो, नमस्कार साहेब, आमकां जरा काम हवा होता, हय काय काम मेळत काय आमकां? तेव्हा ते साहेब तसे मनान खूप चांगले होते, आमच्याशी खूप चांगले बोलले आणि त्यांनी आमकां सांगितल्यानी की आमकां मजूर तर हव्यात. मग त्यानंतर त्यांनी आमकां काय काम हा ता नीट समजून सांगितल्यानी. ता सगळं ऐकान आमकां तर वाटलं की आमी ता करूंक शकतो. तसं काय फारसं कठीण काम नाही होता. 2-3 दिवस कोणीतरी दाखवला की आम्ही ता करूंक शकणार होतो. त्यामुळे आम्ही दोघांनी त्या कामाक होकार दिलो. त्यावेळी मी खूप खुश जालोय, कारण अखेरीस आमकां असा काहीसा काम मिळालेला.
ज्या कामाचो आमकां म्हयन्याच्या म्हयन्याक पगार मिळणार होतो. पण म्हणतात ना, जा असता तसा नसता, एवढ्या सगळे गोष्टी सोपे असते तर मग जग किती सोप्या झाला असता. त्या दिवशी माका ह्या सगळ्याची कल्पना येयली. माका वाटलेला की माका काम गावला, पण शेवटी त्या साहेबांनी सांगितल्याने की तुमका मी काम देतय, पण तुमका रात्रीचं काम करूचा लागतला. जेव्हा रात्र ह्यो शब्द मी ऐकलंय तेव्हाच माझ्या काळजाचे ठोके वाढले. रात्र पाळी असा हे आमकां शेवटी कळाला. मग त्या साहेबांनी सांगितल्याने की इतको इतको पगार then. तेव्हा पैसे त्यावेळी खूप कमी मिळायचे, पण आमच्यासाठी ते खूप मोलाचे होते. पण रात्र पाळी असल्यामुळे जरा माका भीती वाटा होती. साहेबांनी सांगितल्याने की तुम्ही विचार करा आणि काय तर माका सांगा. तसे आम्ही त्या केबिनीसून बाहेर पडलो. मी तर नाहीच म्हणा होतोय, कारण रात्रीच्या एवढ्या मोठ्या factory त काम करणं म्हणजे काय साधीसुधी गोष्ट नाही. त्यात मी आधी भितरो. पण नरेंद्र म्हणालो, अरे एवढं कशा घाबरतं, मी आहे ना तुझ्यासोबत, आणि असं काम परत काय गावाचं नाही, महिन्याच्या महिन्याक चांगलो पगार गावतलो. तो काय काय करून माका समजवूक लागलो, पण मी काय तयारच होत नाही होतोय, कारण एवढी मोठी factory आणि त्यात रात्रीचे लयतले 10 ते 11 जण असतील, माका तर जमाचाच नाही. पण शेवटी काय काय करून नरेंद्रन माका समजवल्यान, माझी समजूत घातल्यान आणि मग परत आम्ही त्या केबिनमध्ये गेलो आणि साहेबांका म्हणालो की आम्ही हा काम करूक तयार आहो. मग त्यांनी लगेच एका कागदावर काय तर लिहून दिल्याने, सही वगैरे घेतल्याने आणि मग आम्ही घराकडे इलो. पुढच्याच दिवसापासून आमकां रात्री त्या factory त कामाक जावचा होता. घराकडे इल्यावर मी सगळ्यांका आधी सांगितलंय की माका काम गावला. घरच्यांका एवढा काय पडलेला नाही, त्यामुळे त्यांनी माका एवढाच सांगितल्याने की तू जा काय करशील त्या बाबा नीट कर, बाकी आमका काय नको. म्हणून मग पुढच्या दिवशी मी आणि माझो मित्र संध्याकाळी 5च्या दरम्यान सायकल काढून बाहेर पडलो. आमकां संध्याकाळी 7 वाजता थंय जावन पोचायचो होता. तो आमचो पहिलोच दिवस होतो. साधारण 6:30च्या दरम्यान आम्ही थंय जावन पोचलो आणि त्या दिवसाचे कामगार हळूहळू घराकडे जावंक निघाले होते. आणि बघता बघता 7 वाजले. सगळो काळोख झालो आणि थंय फक्त 7 ते 8च जाण म्हाका वावरताना दिसाक लागले. बघता बघता factory च्या भायरचे सगळे लायटी चालू केल्यानी. आमी तेंकां सांगितलं की आमचो पयलोच दिवस हा, त्यामुळे एका माणसान सांगितल्यान की आज मी तुमकां सांगते तुमचं काय काय काम आता ता फक्त तुम्ही बघा. म्हणून मग तो आमकां आतमध्ये घेऊन गेलो. factory खूप मोठी होती आणि ज्या ठिकाणी फक्त काम असायचं त्या ठिकाणाचे लाईटी चालू होते, बाकी सगळे लाईटी बंद, ज्यामुळे आतमध्ये आजूबाजू पूर्ण काळोख होतं. आणि त्या सगळा वातावरण बघून माझी तर आधीच तणतणली होती. बघता बघता त्या माणसान आमकां काय काय करूचा, खंय जावन खंयचा बटन दाबायचा, कशी मशीन चालू करायची ह्या सगळा सांगाक घेतल्यान आणि आमी त्या सगळा नीट लक्ष देवन बघत होतो. तरी जवळजवळ 1-1.5 तास आमचो त्या सगळ्यात गेलो. त्यानंतर आमकां थोडा थोडा कळाक लागला. मग त्यानंतर आम्ही सहजच त्या माणसाक विचारलं की ह्या काम किती वाजेपर्यंत करूचा आणि मधी थोडे वेळ आराम वगैरे हा की नाही. तेव्हा त्यांनी सांगितल्यान की रात्री 1 वाजेपर्यंत ह्या काम करूचा, त्यानंतर 1 ते 2 थोडं आराम करूक वेळ गावतलो आणि 2 ते मग 4:30पर्यंत परत ह्या काम करायचा, असा काहीसा त्यांनी आमका सांगितल्यान. काम जास्त काय कठीण नाही होता, फक्त लक्ष देऊन त्या त्या वेळेक ते ते मशनी नीट चालू बंद करूचे होते. त्यामुळे आम्ही म्हटलो की बरा हा. बघता बघता आम्ही त्या हळूहळू करूक लागलो आणि 11:15च्या दरम्यान म्हाका जोराचा लघवीक झाला. तसं मी माझ्या मित्राक नरेंद्राक म्हणालोय, ही नरेंद्र लघवीक झाला रे, खंय जावचा? तेकाव काय कल्पना नाही होती, म्हणून त्यांनी बाजूकच एक काम करणाऱ्या माणसाक विचारल्यान की हय बाथरूम वगैरे खंयत. तेव्हा तो माणूस म्हणालो की खाली जावा, खाली बाथरूमात. तसा नरेंद्रान सांगितल्यान की खाली बाथरूमात जा तू. मी म्हटले, मॅटबीट झालं काय, मी एकटो जाऊ का येड लागला तुका, चल माझ्या वांगडा. तसं नरेंद्र म्हणालो, अरे काय तुका सांगतलंय, चल. मग शेवटी तो माझ्यासोबत इलो. आम्ही हळूहळू थंयसून खाली इलो. थंयचे लायटीव बंद होते, पण कसा बसा आम्ही जावन थंयची लायटीची बटनां शोधलो आनी लायटी लावलो. तेव्हा आमकां खाली एका खोपच्यात ते बाथरूम दिसाक लागले. असे कंटेनर टाईपच बाथरूम होते. तशे आमी थंय गेलो. नरेंद्राक काय लघवीक झाला नाही होता, त्यामुळे तो भायरच होतो. मी आपलं त्या कंटेनरचा दार उघडून आतमध्ये गेलोय आणि लघवी करूक लागलोय. आतमध्ये एक पिवळं छोटं बल्ब होतो, पण जसं मी हडे लघवी करूक सुरुवात करतोय तेवढ्यात माझ्या डोक्यावरचो बल्ब आपणच बंद चालू होऊक लागलो. माका वाटला की नरेंद्र उगाच माका घाबरवक बघता, म्हणून मी आपलं आतसूनच आरडलोय, ए नरेंद्र, ही फालतूगिरी करू नको हा बाबा, आधीच एक तर माझी अडे फाटली हा आणि तू आयता काय करतं? तसं तो बल्ब स्थिरावलो. माका वाटलं की नरेंद्रच असतलो, म्हणून मी काय एवढं लक्ष देऊक नाय. जशी माझी लघवी करून होता तेवढ्यात माझ्या त्या कंटेनरचा दार जोरात कोणतरी बाहेरसून वाजवूक लागला. इतक्या भयानक शांततेत तो आवाज ऐकान माझ्या काळजाची धडकीच वाढली. मी परत आरडलोय, ए नरेंद्र, अरे मॅटबीट झालं काय तू, काय चाळवला काय तुझा, तुका माहित ना मी किती घाबरतोय, कशा काय करतं? जसा मी ह्या बोलतोय तसं माझ्या कानी एक आवाज पडलो. दोन माणसं पळत पळत माझ्या कंटेनरच्या बाहेरसून गेली. तेव्हा सुद्धा माका असाच वाटत होता की ह्यो नरेंद्रच माका घाबरवता, म्हणून मग मी शेवटी दार उघडून बाहेर इलय आणि अक्षरशः गाळयेच घालूक घेतलंय. पण जसं मी गाळये घालत बाहेर येतोय तर बाहेर तर माका कोण दिसाक नाय. मी आजूबाजूक सगळीकडे बघितलंय पण नरेंद्र खयत नाही होतो. तेव्हा मी म्हटलंय की ह्यो सालो माका उगाचच घाबरवता, आता खंयतरी लपलो आसतलो, म्हणून मी पटकन कामाच्या दिशेन जावंक लागलोय. पण तेवढ्यात माका एका शिडयेवर लक्ष गेलो. ती शिडी चढान कोणतरी एक माणूस फॅक्टरीच्या एकदम वरती खंयतरी गेलो. मी त्या माणसाक मागसून बघितलंय, त्यामुळे माका वाटलं की ह्यो नरेंद्रच आसतलो आनी परत कांयतरी तो माका घाबरोवसाठी करता, म्हणून मी त्या दिशेन न जाता मी दुसऱ्या वाटेन आपलो कामाच्या दिशेन गेलोय. थंय जावन बघतोय तर नरेंद्र आधीपासूनच थंय काम करीत होतो.
ता जेव्हा मी बघितलंय तेव्हा तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी घाबरत घाबरत नरेंद्रच्या जवळ गेलोय आणि तेका म्हणालोय, हे नरेंद्र, तू कधी इलं आणि माका कशा घाबरवतस आल्या, काय मॅडबीड झालं काय? तसं नरेंद्र माका म्हणालो, अरे काय झाला, एवढं कशा घाबरलं आणि मी तुका कशा घाबरू? अरे तू आतमध्ये गेलं तेव्हा कामगारान माका बोलवल्यान, काहीतरी त्याचा कामाचा होता म्हणून मी वर इलय आणि एवढा काय घाबरतं? तसं मी आपलो तेका म्हणालोय, हे बाबा, अरे मगाशी कोणीतरी माझ्या दारावर हात बीत मारल्यान आणि कोणतरी पळत पळत त्या वरती चढान गेला, कोण होतो तो? त्यावर नरेंद्र म्हणालो, अरे तुझा काहीतरी चढावला, खाली कोण येतला मराक, सगळे कामगार वरती हत आणि तू आधीच भित्रो, एवढं मोठं घोडं झालं तरी छोट्या छोट्या कारणांका घाबरतं, आधी घाबरायचं सोडून दे, असं तो माका उलट सुलट काहीतरी बोलाक लागलो. तेव्हा तर माका समजतच नाही होता की ह्या सगळा काय घडला. नरेंद्र जर वर होतो मग माका खाली जा काय दिसला तर काय होता ह्याच माका कळा नाय. तेव्हापासून तर मी खूपच घाबरलेलो आहे. माका काय करूचा तास सुधरा नाय. तेवढ्यात माका एका कामगारान सांगितल्यान की खाली एक पानो ठेवलेलो हा, तो जरा घेऊन ये. नरेंद्रक ह्या वेळेक मी कसं सांगा ता समजा नाय. आधीच तो माझ्यावर भडकलेलो. तेका आता परत सांगितलं की माझ्या वांगडाक चल, तर तो अजून माका खाऊनच टाकीत. ह्या भीतीन मी मग कशी तरी हिंमत गोळा केलंय आणि एकटोच खाली जावक लागलोय. जसं मी खाली जातोय तेव्हा माका पटकन एका माणसाची चाहूल लागली. तेव्हा तर माझ्या काळजाचा पाणीच झालेला. पण जेव्हा तो माणूस माझ्या समोर इलो तेव्हा माका वायच बरा वाटला, कारण तो फॅक्टरीचो वॉचमन होतो. जसं तो वॉचमन दिसता तसं मी तेंका म्हणालोय, हो काका, हय किती कामगार काम करतात? तसं तो आपलो मनाक लागलो की 11 कामगारत, कित्याक रे का आला? तेव्हा मी तेंका आपला सहज म्हणालोय की मगाशी कोणतरी माका ह्या जिन्यान वरती जाताना दिसला, वरती हा काय? त्यावर तो बोललो, अरे वरती काय नाया आणि कशाक कोण वरती जातला, वरती तसं कोण जायत नाय. पण माका तर एक माणूस स्पष्ट दिसलो होतो. वॉचमनाक काय खरा वाटनाय आणि मी आधीच घाबरलेलो आहे. त्यामुळे वॉचमन म्हणालो, थांब बघूया, असं म्हणून तो वरती चढाक लागलो. मी देखील त्याच्यासोबत गेलोय. बघता बघता आम्ही वरती जाऊन पोचलो. वरती पूर्ण मोकळी जागा होती आणि थंय एकदम अडगळीचा सामान वगैरे ठेवला जायचा आणि शक्यतो थंय कोण जायत नाही होता आणि थंय कोण आजूबाजूक दिसाकव नाय. मग तो माणूस नेमकं थंय कशाक गेलो आणि कोण होतो ह्या का आमकां कळाला नाय. वॉचमन म्हणालो, असा कोण हय येत नाय, तुमकां भास वगैरे जालो आसात. पण तो भास अजिबात नाय होतो. मी स्पष्ट तेका बघितलेलंय. मग मी तेका ह्याव सांगितलंय की दारार कोणीतरी माझ्या हात मारल्यान. तेव्हा तो वॉचमन हसाक लागलो आणि तेणी म्हाका सांगितल्यान की असा काय नाया, तुमकां वाटल्यास मी पूर्ण factory फिरोवन दाखवतय. मग तेणी म्हाका खाली पूर्ण factory फिरोवन आणल्यान. तेच्याकडे एक बॅटरी होती, त्या बॅटरीच्या प्रकाशात तो म्हाका सगळे जागा दाखवीत होतो, कारण लायटी वेटी सगळे बंद होते. बघता बघता तेणी संपूर्ण factory फिरवल्यान.
तेका एकदम फॅक्टरीचो कोणान कोनो माहिती होतो, जणू तो वर्षानुवर्ष थंय काम करीत असत. म्हणून मी आपल्या सहज तेंका विचारलंय की तुम्ही कधीपासून हे काम करतास? तेव्हा तो जा काय वाक्य बोललो त्या वाक्य ऐकान म्हाका तर काय समजलं नाय. तो म्हणालो की मी गेली 15 वर्ष थंय काम करतोय, पण त्यानंतर मी सोडून दिलंय, पण त्यानंतर मी काम सोडून दिलंय. आता काम सोडून दिलंय मग ह्यो हय काय करता ह्या काय म्हाका कळालं नाय. मग नंतर तो आपलो थंयसून निघान गेलो आनी मी आपलो कामावर गेलोय. थंय मग आमचा जा काय काम होता ता मी पटपट केलंय आनी 1च्या दरम्यान सगळे कामगार खाली जावंक लागले. मग आम्ही सुद्धा खाली उतारलो. जसे आम्ही त्या फॅक्टरीच्या गेटवर जाऊन पोचतो तेव्हा मी आपल्या सहज नरेंद्रक म्हणालोय, अरे वॉचमन काका काय दिसत नाहीत, ते मगाशी माका भेटले होते, पूर्ण factory त्यांनी फिरवून आणल्यानी. तसो नरेंद्र माका म्हणालो, वॉचमन काका? कोण वॉचमन? अरे ह्या फॅक्टरीत कोण वॉचमन नाही. मी साहेबांका त्या दिवशी विचारले ना, ते बोलले की 11च कामगार काम करतात, वॉचमन वगैरे कोण नाही. खंयचो वॉचमन दिसलो तुका? जेव्हा मी नरेंद्रची ती वाक्य ऐकलंय तेव्हा तर माझी बोबडीच वळली. म्हणजे मगाशी माका कोणी फिरवला? तो वॉचमन तर होतो, पण आम्ही आजूबाजूच्या काही कामगारांका विचारून बघितलं, तेव ह्याच म्हणाले की हय वॉचमन कोण काम करत नाही. त्यानंतर मी इतको घाबरलंय की मी नरेंद्रक म्हणाले की तुका काम करूचा तर कर, मी चल्लय. आणि अक्षरशः 1:30 वाजता मी माझी सायकल काढून माझ्या घराच्या दिशेन जावंक लागलंय. नरेंद्रन म्हाका खूप थांबोवचो प्रयत्न केल्यान, पण मी काय थांबलं येत नाही, कारण इतको सगळो भयंकर प्रकार घडल्यावर खंयचो माणूस स्थिर रावात. आणि तेव्हा सुद्धा माझी ती खूप मोठी चूक होती, कारण जसं मी सायकल काढून 1:30 वाजता निघतोय तेव्हा रस्त्यात खंयचा चीट पाखरू नाय. मी आपलो रपारप पायंडल मारून कसो बसो गावाच्या दिशेन जाय होतोय. 6 किलोमीटर लांब जावचा होता आणि 1:30 म्हणजे वाटेत कोण असतला. मी खुळ्यासारखो एकटो थंयसून जाय होतोय आणि तेवढ्यात म्हाका मागसून कोणतरी सायकल चालवता असो आवाज येवंक लागलो. एवढ्या रातचा कोण इला? म्हाका वाटलं नरेंद्र वगैरे आसात जो इलो माझ्यासोबत. पण जसं मी मागे वळान बघितलंय तेव्हा म्हाका जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून माझ्या पायाखालची जमीन सरकली. तोच वॉचमन जो म्हाका मगाशी दिसलो होतो तो सायकल घेवन माझ्यासोबत येत होतो. ता बघून म्हाका काय सुधारलात नाय, मी धाडकन थंयच कोसळलंय आनी जाग्यारच बेशुद्ध झालंय. जेव्हा म्हाका शुद्ध इली तेव्हा मी माझ्या घराकडे होतोय. सकाळ झाली होती आणि नरेंद्र सुद्धा बाजूक बसलेलो. जेव्हा म्हाका शुद्ध इली तेव्हा सगळेजण म्हाका विचारूक लागले, अरे काय झाला, बरो ना?
मी एकदम बरो होतोय, पण जा काय माझ्यासोबत घडलेला ता सगळा आठवून माझ्या संपूर्ण डोक्या बधीर झाला होता. सगळ्यात पहिलं मी तांकां ह्योच प्रश्न केलोय की म्हाका हय हाणला कोणी. तेव्हा नरेंद्र म्हणालो, अरे सकाळी जेव्हा मी कामावरसून घराकडे येत होतोय तेव्हा तू वाटेत पडलेलो गावलं, मग मी तुका लगेचच घराकडे घेऊन इलय. वाटेत झाला काय तुझ्यासोबत, कसं पडलं तू? तेव्हा मी सगळं रात्रीचो तो प्रकार सगळ्यांच्या कानावर घातलंय. ता सगळं ऐकान सगळेच जण हादरान गेले. माझ्या घरच्यांनी जास्त वेळ त्यानंतर काढूकच नाही. ते लगेच माका घेऊन एका माणसाकडे गेले, जो माणूस असा काय बाहेरचा वगैरे असा तर बघायचो. त्या माणसाकडे गेल्यावर त्या माणसान सगळ्यात आधी माका समोर बसवल्यान आणि त्यानंतर त्यांनी लगेचच सांगितल्यान की ह्याच्या पाठी एक असो आत्मो हा जो गेली कित्येक वर्ष त्या फॅक्टरीत काम करता, म्हणजे आत्मे जास्त काळ पृथ्वीवर वास करूक शकत नाही. पण तरीसुद्धा तो माणूस सांगा की ह्या आत्म्यान जवळजवळ 15 वर्षां ह्या पृथ्वी तलावर काढलेली आहेत आणि ह्यो सगळो प्रकार खूप दुर्मिळ हा. मग त्यांनी त्या आत्म्याकडसून सगळा वदवून घेतल्यान. तेव्हा तेंका कळाला, तेव्हा कळाला की तो माणूस त्याच फॅक्टरीत काम करायचो आणि तो वॉचमनच होतो. पण रात्री काम करता करता एका मशनीचो तेका शॉक लागलो आणि त्यातच तेचो जीव गेलो. पण तेव्हापासून तेचो आत्मो मात्र थंयच अडकाना. पण इतक्या वर्षात तो कधी कोणाक दिसाक नाय. म्हाकाच कसो तो दिसलो आनी ह्या सगळा कसा काय घडला ह्या कोडा काय सुटाक नाय. पण त्या आत्म्यान सांगितल्यान की मी थंयच लपान होतय, इतकी वर्षां कोणच्या मी निदर्शनात येवंक नाय. असा आधी कसा काय घडाक शकता ह्यो खूप मोठो प्रश्न होतो. पण कसा बसा करून मग त्या माणसान माझ्यावरच्या त्या आत्म्याक भायर काडल्यान आनी त्यानंतर तेणी म्हाका सक्त ताकीद दिल्यान की तूं थंय जावं नको, थंय काम करणं तुझ्यासाठी योग्य नाही, कारण ह्यो आत्मो जरी हयसून गेलो तरी तो परत आपल्या मूळ ठिकाणीच जातलो, त्यामुळे तुका परत त्रास होवंक शकता. म्हणून मग त्याच दिवसापासून मी त्या कामच सोडून दिलंय. काम म्हणजे म्हाका एकच दिवस तर झालेलो, पहिल्याच दिवशी म्हाका ह्या सगळा भयंकर अनुभव गावला. आता ह्यो सगळो नेमको काय प्रकार होतो तो म्हाका नाय माहिती, कारण ह्यानंतर पुढची 3-4 वर्षां म्हाजो तो मित्र नरेंद्र त्याच फॅक्टरीत काम करी, पण तेच्यासोबत असो कधीच प्रकार घडलो नाय. पण माझ्यासोबतच ह्या सगळा कशाक घडला तर अजूनपर्यंत म्हाका कळाला नाय. पण ह्या सगळ्या प्रकारामुळे म्हाका ती नोकरी सोडूची लागली आनी वयाच्या अशा 24व्याच वर्षी माझ्यासोबत ह्या सगळा घडला आनी ता मी आता कधीच विसराक शकत नाय. पण तेव्हापासून कधीच पुढे मी रात्रपाळीचं काम करूक नाय.
मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपल्या एका सबस्क्रायबरांसोबत घडलेलो ह्यो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका ही गोष्ट आवडली असत तर या व्हिडिओक लाईक करूक विसरा नको. लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशा गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. आणि हा मालवणी बोक्याचा T-shirt जर तुमका व्हया असात तर लवकरात लवकर व्हॉट्सॲप नंबरवर माका कॉन्टॅक्ट करा, म्हणजे तुमका लवकरात लवकर ता T-shirt गावात. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री 10:30 वाजता.